मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे मोरगाव येथे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत. तर मित्रांनो, आपण गटाचा व्हिडिओ बकासूरचा टाकलेलाच होता. बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार याची अपडेट दिलेली होती. आणि मित्रांनो, त्याच गटात बकासूर आपला नक्की पळाला का नाही, गटपास झाला की नाही याची अपडेट आपण देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, लाईव्ह प्रॉब्लेम असल्यामुळे आज आपल्याला बकासूरचा गट पाहता आलेला नाही. त्यामुळं नक्कीच सर्वांचे कमेंट आले की बकासूर पळाला की नाही, तर आपण त्याचीच अपडेट देणार आहे आणि बकासूर कोणासोबत पळाला याची देखील अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम सांगणार आहे की आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळून मित्रांनो गट पास झालेला आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. तर मित्रांनो, नक्की कोणासोबत पळाला बकासूर? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक 2मध्ये पळून गटपास झालेला आहे आणि बकासूर आणि भवानी ही गाडी आज आपल्याला पळताना पाहायला मिळालेली आहे गट क्रमांक 2मध्ये. तरी आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरला आणि भवानीला आजच्या मैदानासाठी, सेमीसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.